नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊस तोडणी यंत्र अनुदानासाठी वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने दिलेली आहे. यासाठी राज्य सरकारकडून आता निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शासनाने अधिकृत शासन निर्णय 16 जुलै रोजी प्रसिद्ध केलेला आहे, ज्यात ऊस तोडणीसाठी तुम्हाला जे अनुदान आहे तर ते देण्यात येणार आहे. कशा संदर्भात ही अपडेट आहे जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या महाडीबीटी पोर्टलद्वारे विविध कृषी यंत्र आणि अवजारे यांना अनुदान दिले जाते आणि यामध्ये विविध कृषी यंत्र अवजारे जसे की पेरणी यंत्र, रोटावेटर, ट्रॅक्टर यांचा समावेश आहे. परंतु आता महाडीबीटी पोर्टलद्वारे ऊस तोडणी यंत्रास देखील अनुदान देण्यात येणार आहे आणि यासाठी शासनाने मान्यता दिलेली आहे. मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजना राज्यस्तरीय मंजुरी समितीचे दिनांक 26/5/2025 रोजीचा इतिवृत्तानुसार ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी म्हणजेच मेकॅनाइज हार्वेस्टिंग इन सुगरकेन 2022-23 यासाठी 232 कोटी रुपयेची तरतूद करून प्रकल्पास सन 2025-26 करिता मुदतवाढ दिलेली आहे राज्य सरकारने. साखर आयुक्त पुणे यांनी प्रस्तावित केल्यानुसार राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये ऊस तोडणी यंत्रास अनुदान देण्याबाबत जो 232 कोटी इतका रकमेचा प्रकल्पास राज्य सरकारने आता मुदतवाढ दिलेली, त्यानंतर प्रशासकीय मान्यतासुद्धा याला देण्यात येत आहे. मात्र केंद्र शासनाच्या 21/4/2025च्या पत्रातील निर्देशानुसार फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे FCFS पद्धतीने लाभार्थी निवड करण्याबाबत कृषी विभागाने महाडीबीटी बाबत धोरण स्वीकारले आहे. त्याप्रमाणे ऊस तोडणी यंत्र म्हणजे sugarcane हार्वेस्टर अनुदान प्रकल्पासाठी देखील सदर धोरण अंगीकारण्यात येत आहे. मित्रांनो, आता जे ऊस तोडणी यंत्रासाठी अनुदान दिलं जाईल तर तुम्हाला अर्ज प्रक्रिया ही महाडीबीटी पोर्टलमार्फत राज्य सरकार राबवणार आहेत. तर महाडीबीटीचं पोर्टलचं धोरण काय आहे की लिस्ट लागण्याचं किंवा तुमचा नंबर लागण्याचं, जो पहिले अर्ज करेल तर त्याला याचा लाभ देण्यात येईल. सध्या महाडीबीटी पोर्टलवर तेच हे सुरू आहे की जो पहिले अर्ज करेल तर त्याला प्रथम प्राधान्य देण्यात येत आहे. पूर्वी काय व्हायचं, लॉटरी पद्धत लागायची, लॉटरी पद्धतमध्ये ज्याचं नाव यायचं तर त्याला हे देण्यात येत होतं, परंतु आता तसं नाही. फर्स्ट कम म्हणजे जो पहिले अर्ज करेल तर त्याला आता पहिले जे अनुदान आहे तर ते देण्यात येणार आहे हे ऊस तोडणी यंत्रासाठी. त्यानंतर राज्य सरकार म्हणतं की नमूद करण्यात येते की सदर प्रकल्पाचा मूळ मंजूर कालावधी सन 2022-23 व सन 2023-24 असा 2 वर्षाचा होता. त्यास सन 2024-25 साठी एका वर्षाकरिता आणि त्यानंतर पुन्हा सन 2025-26 या एका वर्षाकरिता मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच मूळ 2 वर्षाचा प्रकल्प पूर्ण करावयास एकूण 4 वर्षे कालावधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे यापुढे सदर प्रकल्पास कोणताही मुदतवाढ देण्यात येणार नाही. सदर प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत विद्यमान आर्थिक वर्षात पूर्ण करण्याची दक्षता साखर आयुक्त पुणे यांनी घ्यावी. मित्रांनो, राज्य सरकारने आयुक्त यांना एक नोटीस दिलेली आहे की हा जो प्रकल्प आहे ऊस तोडणी यंत्र अनुदानाचा, तर तो आर्थिक वर्ष याच्यामध्येच पूर्ण करण्यात यावा, नंतर यासाठी कुठलाही निधी उपलब्ध करून देण्यात येणार नाही असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला असेल की याचा अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे किंवा अर्ज कधीपासून सुरू होणार आहे. तर मी तुम्हाला सांगून देतो की अर्ज प्रक्रिया ही महाडीबीटी पोर्टलवरच राबवली जाईल. त्यासाठी अर्ज प्रक्रिया करण्याची जी प्रक्रिया आहे तर ती केव्हा येते किंवा त्याबाबत जे काही अपडेट येईल तशी अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर दिसायला भेटेल मित्रांनो. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझं प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कशा पद्धतीने तुम्हाला जे ऊस तोडणी यंत्र आहे त्याला कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे तेही मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये सांगेल मित्रांनो.